नमस्कार, आज आपण कटोरी ब्लाऊज कटिंग शिकणार आहोत. नवीन शिकणाऱ्या ताईंना काय होतं, पॅटर्न परफेक्ट बनवता येत नाही. लिहिता वाचता न येणाऱ्या ताईंना सुद्धा प्रॉपर कटिंग करून ब्लाऊज कसं शिवायचं हे पण आज थोडक्यात समजून सांगणार आहे. जर तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट होणार आहे. डायरेक्ट शक्यतो कपड्यावर कटिंग करू नका, पेपरवर पॅटर्न बनवा आणि मग ते कपड्यावर ठेवून कटिंग करायचं आहे. पेपरवरचं पॅटर्न कपड्यावर ठेवायचं कसं हे देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर आज आपण इथे 32 छातीच्या मापाचं हे पॅटर्न शिकत आहोत. प्रत्येक छातीच्या मापानुसार शोल्डर मुंढ्याची मापं बदलत असतात. सेम ह्याच ब्लाऊजला समजा 32 छातीसाठी मी जी मापं टाकलेली आहे तीच मापं जर तुम्ही 40ला टाकली तर ब्लाऊज बिघडेल. त्यामुळे आता हे 32 छातीच्या मापाचं आज आपण इथे पॅटर्न शिकणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यामध्ये मागचा भाग पुढचा भाग दोन्हीही भाग आपल्याला सोबत काढायचे आहे. मी जरी इथे कार्डशीटचा वापर केला, तुम्ही रद्दी न्यूजपेपरचा वापर करा, म्हणजे कमी खर्चात तुमचं पॅटर्न परफेक्ट तयार होणार आहे. रद्दी पेपरवर पॅटर्न बनवा, म्हणजे चुकलं तरी तुम्ही दुसरा पेपर वापरून तुमचं पॅटर्न सुंदर असं बनवू शकता. आता ज्यावेळेस आपल्याला पॅटर्न बनवायचा आहे, पॅटर्न बनवत असताना छातीच्या आकारानुसार आपल्याला हे इकडचं अंतर सोडायचं असतं, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. या टाईपचे भरपूर सारे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहे, त्याचे लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्यावर तुम्ही वेगवेगळ्या मापांचं कशा पद्धतीने छोटे मोठे बदल केलेले आहेत हे बघू शकता. आता इथे 32 छातीच्या मापाचा मीडियम साईज आहे छातीच्या कप साईजची, मग त्यानुसार आपण हे पॅटर्न बनवतो. सुरुवातीला इकडनं हे 1.5 इंच अंतर आधी आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. कोणतंही पॅटर्न बनवताना जे सोडलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी हे लक्षात ठेवा, मागच्या भागासाठी नाही. फक्त छातीसाठी आपल्याला हे सोडायचं असतं अंतर. मग हे 1.5 इंच अंतर सोडून आपल्याला सगळं पॅटर्न टाकायचं आहे. मग इथे ब्लाऊजची उंची, आता ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केला 15 इंच. ब्लाऊजची उंची तुमच्या स्वतःच्या ज्या ताईंच्या मापाचं ब्लाऊज शिवायचं आहे त्यांच्या उंचीनुसार ब्लाऊजची उंची शक्यतो ठरवा. ताईंची उंची जर कमी असेल तर ब्लाऊजची उंची कमी घ्या, ताईंची उंची जर जास्त असेल तर ब्लाऊजची उंची जास्त घ्या. जर तुम्ही उंची जास्त आहे ब्लाऊजची उंची कमी केली तर तरंगेल ब्लाऊज, त्यामुळे ह्या उंचीमधला पण हा छोटा मोठा बदल लक्षात घ्या. आणि व्हिडिओ बारकाईने शेवटपर्यंत बघत चला, स्किप न करता, म्हणजे जे छोटे छोटे बारकावे आहेत ते शिकवत असताना मी सर्व तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. आता आपल्याला इथे शोल्डर टाकायचं आहे 5 इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंढ्याचं माप. मुंढा घेणार आहोत 5.25 इंच. सगळी मापं अशाच पद्धतीने करा, यात काही बदल करायचा नाहीये. ज्या ठिकाणी 5.25 इंच अंतर घेतलेलं आहे इथे पट्टीने जोडून घेऊया.
इथे आपल्याला घ्यायचं आहे छातीच्या घडीचं माप. छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग आहे तो 8 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 10 इंच. ज्या ताईंना आतमध्ये कपडा जास्त नकोय, कमी कपड्यात जर ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही 2 इंचाऐवजी 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलं तरी देखील चालणार आहे. तसंच आता कमर घेराचं माप, कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे असं टाकलं तरी देखील चालेल किंवा ह्या पॉइंट पासून सरळ खाली पट्टीने जोडून घेतलं तरी चालेल. हे दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे द्यायची मुंढ्याचे आकार. आता इथे आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतोय की नाही, मग त्यामुळे दोन्हीही मुंढ्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे आहे. मागच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे ह्या बाजूला तिरकसमध्ये. मग हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्या शोल्डरला हात जोडायचा आहे. म्हणजे हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देत असताना इकडे तिरकस 1 इंचाचं मार्किंग करा, मुंढा खोलीच्या रेषेवर 1 इंचाचं मार्किंग करा आणि ह्या पॉइंट पासून शोल्डर पर्यंतचं जेवढं अंतर आहे त्या अंतराचा मध्य करायचा आहे. मध्य येत नसेल तर ह्या पॉइंटला बोट ठेवून घ्या, टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आता आकार देत असताना हे पॉइंट मॅच करा, म्हणजे तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही, फ्रेंच कर्वचा वापर करण्याची गरज नाही, हातानेच तुमचे आकार अगदी परफेक्ट येणार आहे. ही जी बाहेरील बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा खोलगट आकार जो आहे हा ब्लाऊजला आपल्याला पुढे जोडायचा आहे. हे झालं बाहेरचा सगळा हा बॉक्स तयार करून. आता आपल्याला गळा खोलीचं माप टाकायचं. गळा खोली घ्यायची आहे 2.25 इंच. आता शोल्डरनुसार तुम्हाला गळा खोलीचं अंतर कमी जास्त करायचं आहे. ही शोल्डरची तयार पट्टी केवढी पाहिजे त्यानुसार आपल्याला हे अंतर लहान मोठं करायचं आहे. इथे टाकताना पुढच्याच गळ्याची उंची टाकायची आहे. आता पुढचा गळा माझा आहे 5.5 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याला कोपऱ्यात गोलाकार द्यायचा आहे. कोणत्याही आकाराचा गळा तुम्ही शिवू शकता. पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही, हा परफेक्ट तयार होतो. पण ज्या त्यांना जास्त चिवळ गळा हवा असेल त्यांनी ह्या पॉइंट पासून हा अशा पद्धतीने आकार दिला तरी देखील चालेल. गळ्याची बदल तुम्ही हा छोटासा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मग त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी इकडे 2 इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूला पण 2 इंचावर मार्किंग करायचं. आता आपल्या ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. ती पण कशी काढायची तेही समजून सांगणार आहे. आता हे 2 इंच जे अंतर सोडलेलं आहे तिथून वरती पुन्हा 2 इंचावर मार्किंग करायचं. हे 2 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचंय.
त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंट पासून योगपट्टीच्या रेषेवर टाकायचं आहे कटोरी राऊंड. प्रत्येक छातीनुसार कटोरी राऊंड हा वेगळा वेगळा आहे. आता 32 छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा 7.25 इंच. 7.25 इंच म्हणजे 7 इंच आणि टेपवरच्या ह्या छोट्याशा 2 रेषा. टेप धरताना तिरकस धरायचं. 7 इंच आणि 2 रेषा ज्या पॉइंटला आहे ते अंतर इकडे धरा, टेप तिरका एक पट्टीच्या रेषेला खेटवा, या ठिकाणी मार्किंग करायचं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. हे जे अंतर टाकलेलं आहे आपण कटोरी राऊंडचं त्याचं मध्य करायचं आहे. इकडे बोट ठेवा, टेप दुमटून घ्या, मध्य मिळतो. अगदी कमी वेळामध्ये आपलं हे पॅटर्न परफेक्ट तयार होतं. आणि इथून खाली 2 इंचावर मार्किंग करायचं आणि दोन्हीही बाजूला हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं. कटोरी जोडताना कमी जास्त होत असेल तर काय बदल करायचा, मोठी कटोरी हवी असेल तर काय बदल करायचा, हे सगळ्या प्रकारांचे आपले खूप सारे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत आणि त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. बऱ्याच त्यांचं काय होतं, हा गोलाकार देताना चुकतं. मग गोलाकार जर तुम्ही प्रॉपर दिला नाही तर कटोरी तुमची लंबुळकी तयार होते. तसं होऊ नये म्हणून कसा आकार द्यायचा ते सांगते. आणि ह्या मुंढ्याच्या कोपऱ्यापासून इथून आपल्याला हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंटपासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. हा जो आतला पॉइंट आहे इथून आपण हे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि आता आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. आकार देत असताना साईड पीस कडनं आपला हात असा गोलाकार फिरवा आणि ज्या ठिकाणी आपला गळा आहे तिथे हात आपला जोडायचा आहे. हे झालं आपलं कटोरीचं पॅटर्न आखून. त्यानंतर ह्या टक्सचे जे शिवण आहे ते कसं करायचं, ह्या पॉइंटपासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावर, म्हणजे आडवा टक्स आपल्याला 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभा टक्स ब्लाऊजच्या उंचीनुसार 2.5 ते 3, जास्तीत जास्त 3.25 इंचापर्यंत शिवायचा आहे. त्यापेक्षा टक्सची उंची जास्त घेऊ नका, नाहीतर कटोरा तुमचा प्रॉपर खोलगट बसणार नाही. हे अशा पद्धतीने आपल्याला हे टक्सचं शिवण करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि योगपट्टीचं कटिंग कसं करायचं ते देखील बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे रोजच्या रोज जे आपले व्हिडिओ अपलोड केले जातात त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, खूप साऱ्या कमेंट्स करा. तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ नक्की तुमच्या आवडीनुसार आपण बनवणार आहोत. हे झालं पुढच्या भागाचं पॅटर्न, हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता हे जे अंतर आहे, हा जो आपण 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं ते आपल्याला मागच्या भागातून काढून टाकायचं आहे. आता हे थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया आणि मागच्या भागातून हा 1.5 इंच काढून टाकूया आणि मग आपण पुढच्या भागाचं कटिंग कसं करायचं ते बघूया. हे 1.5 इंचावर इथे मार्किंग करून घेते. वाढवलेलं जे आहे ते फक्त छातीसाठी असतं, त्यामुळे आपल्याला मागच्या भागातून काढायला विसरायचं नाहीये. जर तुम्ही हे काढलं नाही तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं, त्यामुळे काढायला विसरू नका.
कटिंगची पण पद्धत सोपी आहे आणि शिवणाची पण पद्धत अगदी सोपी आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे गळा खोलीचं माप, गळ्याची उंची घ्यायची आहे. आता 2.25 आपण गळ्याची खोली टाकणार आहोत. इथे गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. आता 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 9.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेते आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देणार आहोत. आता पॅटर्न शिकत असताना शक्यतो सगळे गोल गळेच दाखवलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याचा आकार कोणताही घेऊ शकता. आणि ह्या टक्सचं शिवण करत असताना आडवा टक्स आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे आणि उभ्या टक्सची उंची गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी घ्यायची आहे. उभा टक्स आपण 5 इंच घेतला आहोत आणि हा टक्सचं शिवण आपल्याला पूर्ण शिवण 1 इंच करायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कपड्याला घडी घालतो तेव्हा अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच, असे ह्या टक्सचं 1 इंच शिवण होतं. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता गळ्याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे बारकावे तुम्हाला व्यवस्थित समजतील. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार सर्वप्रथम कापून घ्यायचा, कारण तो जर कापायचा राहिला तर ब्लाऊज बिघडू शकतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पॅटर्नमध्ये, त्या बारकाईने जर तुम्ही व्यवस्थित काटेकोरपणे कटिंग केलं तर ब्लाऊज तुमचं कुठेही बिघडणार नाहीये. याच्यात आपल्याला कटोरी आणि साईड पीस निघतो. योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढावी लागते. योगपट्टी काढण्याची पद्धत पण सोपी आहे, फक्त आकार व्यवस्थित द्या म्हणजे तुमचं पॅटर्न कुठेही बिघडणार नाही. इथे झाला आता आपला हा कटोरी आणि साईड पीसचं पॅटर्न आखून. आता आपण याची योगपट्टी कशी काढायची ती बघूया. आता ह्या पेपरवर आपण योगपट्टी काढणार आहोत. योगपट्टी काढताना काय करायचं, इकडच्या बाजूने 3 इंचावर मार्किंग करा, इकडच्या बाजूला 3 इंचावर मार्किंग करा. हे अंतरपट्टीने जोडून घ्या आणि इकडच्या बाजूने पुन्हा 1 इंचावर मार्किंग करा किंवा अर्धा इंचावर मार्किंग करा. तुम्हाला योगपट्टी किती रुंद हवी आहे त्यानुसार मार्किंग करायचं आहे. आणि हे जे 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे इथून आपल्याला कटोरीचा हा गोलाकार शेप द्यायचा आहे. गोलाकार शेप देत असताना थोडा खालून हात घ्या, म्हणजे तुमच्या छातीमध्ये हे ब्लाऊज जे आहे अगदी परफेक्ट बसतं. बऱ्याच वेळेस काय होतं, योगपट्टी जर तुम्ही मोठी काढली तर योगपट्टी छातीवर चढल्यासारखी होते, त्यामुळे हा खालून गोलाकार शेप द्यायला मात्र विसरू नका. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग करून. अगदी सोप्या पद्धतीने हे योगपट्टीचं कटिंग आहे, फक्त आकार तुमचा व्यवस्थित द्या. सेम अशाच पद्धतीने तुम्ही हे 32 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवा. याला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत आणि त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमचं ब्लाऊज शिवा आणि तुमच्या काही अडचणी येत असतील तर कमेंटमध्ये करायला विसरू नका. धन्यवाद.